देशभरात आज 78वा स्वातंत्र्य दिवसाचा उत्साह आहे. स्वातंत्र्याची पहाट, रस्त्यांवर झेंडा घेऊन अभिमानाने निघालेल्या शाळकरी मुलांच्या मिरवणुका, चौका चौकात जमलेला भारतीयांचा घोळका, भारत माता की जयचा गजर आणि तिरंग्याच्या जय जयकाराचा आवाज संपूर्ण मीरा भाईंदर शहराच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचला आहे. भाईंदर पूर्वच्या इंद्रलोक परिसरात दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील स्वातंत्र्य दिवस मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला आहे. यावेळी पोलीस उपायुक्त प्रकाश गायकवाड यांच्या हस्ते झेंडा वंदन करण्यात आले असून जय महाराष्ट्र गोविंदा पथक व स्नेह गर्जना गोविंदा पथक यांच्या मार्फत दहीहंडीचे थर लावत सलामी देण्यात आली आहे. भारताचा स्वातंत्र्य दिन दरवर्षी 15 ऑगस्ट रोजी साजरा केला जातो. ब्रिटिश वसाहतवादी राजवटीचा अंत आणि स्वतंत्र भारताची सुरुवात याच दिवशी झाली. या दिवशी नवयुगाची पहाट झाली. त्यामुळे संपूर्ण देशात हा दिवस अतिशय उत्साहात साजरा केला जातो. स्वातंत्र्य दिन हा भारताच्या स्वातंत्र्याचे प्रतीक आहे आणि या दिवशी ब्रिटिशांची सत्ता संपून भारतीय लोकशाहीची सुरुवात झाली. त्यामुळे नवीन सुरुवातीची आठवण करून देणारा हा दिवस आहे. अवघा भारत देश ज्या दिवसाची आतुरतेने वाट पाहतो तो राष्ट्रीय सण म्हणजेच स्वातंत्र्य दिन. याच ऐतिहासिक दिवशी भारताने ब्रिटिश राजवटीच्या बेड्या तोडून स्वातंत्र्य मिळवले. हा दिवस केवळ एक उत्सव नाहीये, तर स्वातंत्र्यासाठी आपल्या प्राणांची आहुती देणाऱ्या असंख्य वीरांच्या बलिदानाची आठवण करून देणारा हा दिवस. त्यांच्या असामान्य जिद्दीमुळे आणि धैर्यामुळे आज आपण स्वतंत्र देशात श्वास घेत आहोत.